वर्षात काय तर सोयीन सांगा, सोयीन त्याका माहीत नाही काय तर माहिती आहे, माहिती आहे ना, मग काय नाही, नाही तर उलटी चवळी करून घालशील ती. <laughs> इकडे चवळी घालूचं काम चालू आहे. आणि हे बघा इकडे दंड फारावतात. काय ग वर्षा, काय करतेस ते कळायला नको, काय करते तू?
कशा काय होतं त्या
त्या फोडता बघताय म्हणून सांगला ती वाट्याक लागला पाणी. नामांकित लाट घालणारे माणूस हे बघा, हे दोघे जण लाट घालणारे फेमस.
माणूस फेमस.
हे बघा काय ता करून काय साटाव गाटाव करून.
काय केले नाही आता बघा, जीवाचा रान करून माणसं लाट घातली.
वर्षा तुला हे बघितलंस की पहिल्यांदाच? पहिल्यांदाच बघते. बघ त्याच्यात उ-, उभी राहा खाली, बावडे सोडून वर काढते. <laughs> ए समरे एकदा दाखव, एकदा दाखव, माझ्या माझ्या अजून पाय कापतात त्याच्यात.
अरे काय नाही, भारी नाही.
जा एकदा जा, तू ताकदीनच ते का खाली नेलं. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करतोयच. तर या बघा शेती चालली आहे उन्हाळी हिवाळी. हा ह्या मुंगळे चावल्या ती पायाक. आणि या बघा पाणी लावूचं काम चालू आहे मागे. आज पाटाचा मोठाच पाणी इलेला. आणि तकडे अजून ती बघा तकडे सगळी केरी वगैरे निवडतात मंगवात आणि सगळी चवळी वगैरे घालूचा काम चालू आहे. आणि इकडे दोन दोन कोपऱ्यात घेऊन पाणी लावूचा काम चालू आहे बघा. तर पहिल्यांदा पाणी कमी होता आणि आत्ता कालपासूनच जरा पाणी मोठं येऊ लागला, त्यामुळे दोन दोन कोपऱ्यात करून घेऊन लावूची पाळी इलेली आहे. आणि तकडे लाटीचं काम चालूच आहे अजून, काय नाही काय बारीक सारीक करतं. तोच सांगतं घातले नी
नाही दिले नाही, घालूच काम करतो.
सगळी एकच घालशा चवळी कशी, ती वेगवेगळ्या तरी घाला.
नाही बरोबर, या दोन कोपऱ्यांका टाकली गो, लांब लांब घाला का, जवळ घालू नको अगदी अगदी चांगला पाऊल दीड पावलाचा अंतर ठेव. होता जवळ होता तुझा, जवळ होता.
नाही हो,
होय गो.
अरे ते मारता मग म्हणून ती घालू कोई
चारा कसा बांधलेस का बघ, होता हातात घेऊ.
एवढी बरोबर आहे.
का.
मातीत नाही तेका तो
मग तो दादा असा चपाटा चांगला असा उंच असा.
तसाच चेपलेलं. पाणी बघा किती मोठा येता. वर्षाक काय तर सोयीन सांगा, सोयीन तेका माहित नाही काय तर. माहिती आहे माहिती आहे ना, मग काय नाही, नाही तर उलटी चवळी करून घालशील ती. <laughs> तेका काय तर सोयीन सांगा घालणार आहे नवीन माणूस हा,
निवडता केरी.
नाही तर उलटी चवळी करून घालीत म्हणून सांगतो. पाणी भरला भरला.
तुमका गिळाक होय आता, गिळाक होय आता गेला असता.
तसं नाही ना बायको नसली मग आली नाही.
सात वाजता जा.
नाही नाही, हवी हवी बायको हवी दीडशे रुपयाची घोडिया घेतली.
हो नाना सात वाजता जेव भाकरी खाऊन
मग अकरा होती अकरा. तुम्ही खाता माका म्हणला नको अजिबात तुझ्या
लगीन नाही सात वाजता ते गिळाक गावला असता जा. हं? सांगता असते.
तुम्ही सात वाज तुम्ही सात तुम्ही आधी सात वाजता लय करता होय ना रे?
आई बाबा नाही वाटतं करता.
दहा तुमची नऊ वाजता सुरू व्हा.
बायको होई पण ती हौशी होई.
नऊशे नऊशे आणि गौशी.
हा गौशी. आमका बाबा आयुष्यात आमच्या बायकोन त्रास दिला नाही.
चवळी घालून घातले नी या
हे बघ हा गो अजून तो लेका शुभ चवळी हा
हा
चवळी नाही हा तुका फिरला तुझा डोक्या की हे का
हया मग पुरा त्यांचं.
फिरला नाही ना.
मग घालून टाकवाय माझ्या बायको हाताबरोबर.
हातावर पुरा करून टाका तुम्ही. किती कोपऱ्याक रवली खालचे?
एका कोपऱ्यात तरी होत.
हा मग एकाच दाढी घाला तुम्ही, नाही तर मग एकाच पांढरी घालू. तो म्हणता
इकडे चवळी घालूचा काम चालू आहे.
का एका कोपऱ्यात
आणि हे बघा इकडे दंड फारावतात.
हा मग झाला तर दी त्यांच्या
काय ग वर्षा, काय करतेस ते कळायला नको, काय करते तू?
कशा टाळ होतो त्या
ता फोडता बघताय म्हणून सांगला ती वाट्याक लागला पाणी. तुम्ही सांगा बघताय मी आई, तू फोड तकडे वर. मासाच आपले पोचला पाणी पोचला. हे माचीस ठेवल्या ना,
चाय दिला तुम्ही पाणी
चाय दिले नाहीत ना तुमका? तर मित्रांनो इकडे लाठीचा काम चालू आहे.
केले तर जेवल्यानी आणि पुरा
शा माकडला पुरा गेला असे.
मग काय पुरा आणि आता का
कोळंब्या भरून कोण ठेवले?
मी दोनदा काढलं.
तू गेलं काढलं?
म्हणजे का
हो,
मग म्हणजे पहिले का भीती वाटली, गेलं इथं वडीत नाही.
काय ऐकला हो ते गेलं ओढत गेलं इथे
एकदा म्हटलं कळायला गोडतल्याशिवाय होते की. नामांकित लाट घालणारे माणूस हे बघा, हे दोघे जण लाट घालणारे फेमस.
माणूस फेमस.
ह्या बघा काय ता करून काय साटाव गाटाव करून.
काय केले नाही आता बघा, जीवाचा रान करून माणसं लाट घातली.
वर्षा तुला हे बघितलंस की पहिल्यांदाच? पहिल्यांदाच बघते. बघ त्याच्यात उभी राहा खाली, बावडीत सोडून वर काढते.
पंधरा किलोमीटर वासो आणलो तो सांग, नुसतो हय सांगा नको.
सांग हा सांगा नको.
मासाचो पंधरा किलोमीटर आणला, एक किलोमीटर जाऊन आणला.
श्वास बंद होय दिलो.
आवडो कुठं गावाला
ना.
ह्या पाण्यासहित जाण्यासहित आम्ही काम केलेला, लाटत नित्ती बांधली नाही हा.
हम्म. नाही ते हा
हे लक्षात ठेव.
हम्म.
काय करता होय. हा.
काय करतास तर बघते पाणी बाहेर डोणगेच्या जाऊन दे.
चला
अजिबात गेला तर इथे
हम्म.
हा गेला आणि गेला मग कोण येता रे.
एकदा आहे ना मोकळं झाला की आम्ही झाले.
हो.
मग आम्ही आता करतो अजून का दावा
पाणी वतायला मिळत नाही तुला. लाट आता पाणी लाटीचं काढून दाखवणार होतो वाईट जरा. आणि तकडे क्रिकेट चाललो, क्रिकेट ओमकार बॉईज संघ.
बघा
कसं काढतो दाखव.
थांबते आता थोड्या वेळानं थांब, बघ कशी उडी मारतो ती लाटी सकट खाली.
तू उडी मारणार मग झालं.
<laughs> पानसाळीत पाणी जाऊन दे. हा हां
पाणी एक थेंब रावला तर इथे
काय राहूला तर
आणि झाला की भट वाढूच लागतो.
त्याक विसावच मिळतलो.
जेवण बिवण काय तर जोरात करा.
गोड जेवण करू काय? होय
हा
तर वर्षाक सांग काय
दहा पंधरा किलोची काय ती खीर करा.
शेवयाची.
शेवयाची.
पार्टीच करूया एकदा मग येशा ना.
हम्म.
जेव तर काय झालं, जेव कमी खायो.
जेव तुम्ही सांगला तर आम्ही कसं ॲडजस्ट करू.
हा घरी जाकरा तिकडे बोलावला जेव जरी मग सकला
हम्म.
पानसाळीच असता ह्या हे पानसाळी दाखवा आधी आमची.
असे असे
पानसाळ पद्धतशीर आहे.
हा पानसाळीच पाय पायो उद्या सांगशी आहे तो पुरावा होता का
हां पुरवा याच्यात डायरेक्ट
पण
लेवला
देवला. हां हम्म.
जरासं स्लोपा वर
जरासं नको जास्त स्लोप ठेवा, म्हणजे हयसून गेला सारखं जाऊ कव्या.
माझ्या पाटाचं पाणी काय
हम्म. अरे पाटाक पाणीच मारण्याचा इला दोन दिवस काय माहिती.
कसं बघ
महापुरुषाक दया इली.
ते सोडता आणि बंद करता.
कुळीत म्हणालो केल्यानी या पोरग्यानी पाणी देऊया सोडून. पहिला शिपणांचा दणकावून होऊन दे. झाले मी चारो भिजवून घेतलं चालीवर. ए समरे एकदा दाखव एकदा दाखव, माझ्या माझ्या अजून पाय कापतात त्याच्यावर.
अरे काय नाही भारी नाही.
जा एकदा जा, अरे एकदा दाखव नाही तर बघ आता.
अरे तुका तो वासो ओढत नाही हा.
<laughs>
मोबाईल बाजूक ठेवतो.
मोबाईल मेन आहे याच्यातनं, मोबाईल बावडे सकट डायरेक्ट खाली.
काय मापावर नाही.
तू ताकदीनच तिका खाली नेलं. अरे
कापायला लागलो पाय. मग डायरेक्ट ह्याच्यात दिलं इथं गेलेलं रे.
कसं काय डायरेक्ट देऊन जात.
हे झाले दी म्हणून दिले नाही. आता डेरीला तोंड लागले. असं काय म्हटलं होता.
अरे
नको बाबा या बा डोक्यात आहे. हे घेण्याकडे गेल्या टोपल्या गेल्या म्हटलं भावातल्या गेला.
अरे गेंद पुढे राहून दाव्या होता जरा पाय प
हा आता घेऊ नको, आता कट करू सांग, नाही तर म्हणते मेस्त्री जमत नाही म्हणते.
लाट घालणाऱ्यांकाच काढूक जमत नाही या.
हे काढू शकतो, हे काढतो.
त्यांची होती वरती साड्या.
आणि त्या चिनी आता भरून ठेवलं आणि ती लेवलची पट्टी ठेवली आता.
ह्यो कामदार पळता हो तुमचं, बरोबर नाही? काम ओके झाला. तर मित्रांनो झाला बराचसा काम करून आणि लाटबीट काढून झालेली आहे, लाटबीट घालून झालेली आहे, लाटीचं काम पुरा झालेला. इकडे भाजी काढतो शेवट. काय गो करते की भाजी काढतास ती
कार्तिकी भारी भाजी काढता.
मेली ती आधी बरीचशी.
काय झालं तिका जा ना आपण. पहिली चांगली होती, आली आली होती सापच नाही.
थंडी लागायला लागले.
नजरेचा परिणाम तो
हा
हा तसाच काहीतरी या बरोबर पवारानं सांगला.
वाटेवर ना, त्यामुळं नजर प्रत्येक भाजी भारी इली, भाजी भाजी भारी इली,
चपला बांधा कोई होती, चपला बांधा कोई होती वो एकच
भाजी एक नजर लागली होती का हे माग सोपले.
मेरे चांगली रुजा नेलेली हो.
हम्म
होती. कोणाक नेत अजून पाणी? हा
हो या भया त्या पाटात आली भयानक.
येऊची अरे
आता कुंभाळा शेपकुळीत करू हरकत ना.
चला.
मरणाचा पाणी, दोन पटांकात आहेत एवढा पाणी आता, घसघशीत पाणी आता
आळा तुझं तो जरो चालू झालो बोरिंग पाणी.
थोपत नाही म्हणाला. या का सगळं फुटान जाता, बागे सगळे उंबाळले.
मी पासून ना सकाळपासून बघते पाणी
रात्री आठ वाजल्यापासून पाणी येता, मग
मोठा आणि खडू कसला येईल पाटाचा काय
पांढरा धोप पाणी.
बोरिंगला पाणी दा बोरिंग मारल्यान काढले बांधण्यात पाणी वाहता का?
आता कशा फुला
उद्या गजरो करू.
ठेवा अजून घालताच. तर मित्रांनो अशा प्रकारे बरीचशी सकाळ दुपारपासूनची सकाळपासूनची कामं झालेली आहेत. दमला वा जाहिराना झोप झाला.
हाय ग बाबा रे.
छे मी आता नाही कुठे जाते. तर चला इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.